नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तर तो चालू झाला आहे. आता प्रत्येकांचे आपापल्या घरातील तिथीप्रमाणे मग पितृ म्हणजेच की तर्पण म्हणा, पिंडदान म्हणा, श्राद्ध करतच असतील. कारण की प्रत्येकाच्या घरी प्रत्येकांची पूर्वजांची तिथी वेगळी असते. त्यामुळे मग जो दिवस असेल त्या दिवशी मग आपल्या पूर्वजांना म्हणजेच की नैवेद्य बनवले जाते आणि मग तर्पण केले जात असते. तर मग हा जो पितर पंधरवाडा आहे तर हा 21 सप्टेंबरपर्यंत आहे. तर 21 सप्टेंबरपर्यंत आपल्या पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये एकदा तरी काळे तीळ अर्पण करायचं आहे. काळे तीळ जे आहे तर आपल्या पूर्वजांना अत्यंत प्रिय आहेत. आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावे, आपल्या घरामध्ये कितीही पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो नष्ट होऊन जावा, आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळावे म्हणून आपण बऱ्याच वेळा आपल्या सतत देवांच्या सेवा करत असतो. पण कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात, एखादी व्यक्ती अशी आहे की ती एखादं काम करण्यासाठी खूप प्रयत्न करते पण त्या कामामध्ये सतत काय ना काय अडथळे निर्माण येत असतात. पण आपण इतर पूजा वगैरे करत असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याकडून आपल्या पूर्वजांच्या सेवा केल्या जात नाही. जर आपल्याकडून पूर्वजांच्या सेवा केल्या जात नाहीत आणि आपले पितर जे आहेत तर ते पितर तृप्त नसतील, त्यांचा आशीर्वाद आपल्या घराला चांगला नसेल तर त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये आपण कितीही पूजा केल्या तर मग आपल्या घराची प्रगती कधीच होणार नाही, कोणत्या कामामध्ये पण यश मिळत नाही. तर आपल्या पूर्वजांना तृप्त करण्यासाठी, आपल्या पूर्वज आपल्यावरती संतुष्ट होण्यासाठी मग आपल्याला इथे काळे तीळ अर्पण करायचं आहे. आता ते काळे तीळ नेमकं कुठे अर्पण करायचं आहे, कधी करायचं आहे आणि कोणी करायचं आहे, तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता आपण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे म्हणा किंवा आपल्या पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध हे करतच असतो. आता घरातील आपल्या दुःख, दारिद्र्य, संकटे दूर व्हावे म्हणून आपण काही सेवा उपाय करणे जास्त महत्त्वाचे आहे. कारण की वर्षभर आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा करण्यासाठी हा पितर पंधरवाडा जो आहे तर हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा मानला जातो. म्हणून मग आपल्याला सकाळी दररोज तुम्हाला जर शक्य झालं तर घरातील एखादी व्यक्ती नकारात्मक बोलत असेल किंवा त्या व्यक्तीच्या प्रत्येक कोणत्याही कामामध्ये जर यश येत नसेल, सतत काय ना काय अडथळे निर्माण होत असतील, त्या व्यक्तीमध्ये सतत काय ना काय संकटे येत असतील व्यक्तीवरती म्हणा किंवा कशाचीच प्रगती होत नाही त्या व्यक्तीची, तर त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीच्या दररोज स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून मग स्नान करायला ते पाणी मग द्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आता घरामध्ये एखादे लहान मोठी व्यक्ती असतेच की लहान मुलं वगैरे असतील तर चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करत असतात. त्यावेळेस मग लहान मुलांच्या मुलींच्या पण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही मग 15 दिवस थोडेसे काळे तीळ टाकून हे जे पाणी आहे तर हे स्नान करण्यासाठी तुम्ही देऊ शकता.
आता प्रत्येक कामामध्ये यश मिळत नसेल त्यावेळेस मग आपल्यावरती आपल्या 15 दिवसामध्ये ह्या तर पितर जे आहे तर पितृलोकांमधून पृथ्वीवरती येतात. आता पितरांची सेवा आपल्याकडून दररोज घडत नसेल तर मग आपल्या घरामध्ये पितृदोष हा निर्माण होतच असतो. घरामध्ये आजारपण येतं एखाद्या व्यक्तीला, घरामध्ये सतत वादविवाद होतात, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, सतत काय ना काय अडथळे प्रत्येक कामामध्ये, कोणत्याही कामामध्ये यश न येणं, घराची प्रगती न होणं, त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. आणि काळे तीळ टाकल्यानंतर घराच्या बाहेर म्हणजेच की तुम्ही घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला हे जे जल आहे तर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे आपल्याला. कारण की ज्यावेळेस आपण सूर्यदेवाला अर्घ्य देत असतो तर त्यानंतर मग आपल्याला ओम पितृदेवताय नमः असं मंत्र म्हणत आपल्याला सूर्यदेवाला हे जल जे आहे तर अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपले जे पितर आहेत तर ते तृप्त होतात. तर हा एक उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला दररोज 15 दिवस करायचा आहे. कारण की पितर पंधरवाडा 21 सप्टेंबरपर्यंत आहे, एक दिवस नाही, आपल्याला वर्षभर सेवा करणं होत नाही, म्हणून आपल्याला एवढं 15 दिवस या सेवा आवर्जून करायचं आहे. कारण की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून मग हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. एकदा करून न चालता दररोज आपल्याला ह्या न चुकवता 15 दिवसामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्या जलमध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि नंतर मग काय करायचं आहे, जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, जात असताना एक मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला तिथे घेऊन जायचा आहे. आता पिंपळाच्या वृक्षामध्ये देवी देवता वास करतच असतात आणि पूर्वजांचा पण वास असतो. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पिंपळाचे जे वृक्ष आहे तर सर्वात पवित्र वृक्ष म्हणून मान्यता केली जाते. कारण की त्या वृक्षामध्ये भगवान विष्णू वास करत असतात. कारण की आपण पिंपळाच्या वृक्षाची जर पूजा केली, जलार्पण केले तर सगळे दोष दूर होत असतात. म्हणून मग आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाची पण पूजा करायची आहे. आता पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्यामुळे अनेक फायदे होत असतात. आता जर तुमच्या घराच्या जवळपास पिंपळाचा वृक्ष असेल तर तुम्ही मग नियमितपणे जल अर्पण करायचं आहे. मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि हे जे जल आहे तर हे जल घेऊन पिंपळाच्या वृक्षाखाली जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये पण आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. नियमितपणे जर आपल्याला हे करणं शक्य झाले नाही तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पूर्वजांची तिथी ज्या दिवशी असेल त्या दिवशी पण तुम्ही आवर्जून हा एक उपाय करू शकता. मग नंतर काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना पण ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणतच प्रदक्षिणा आपल्याला घालायचा आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाला मग आपला जो उजवा हात आहे तर उजवा हात आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे, सांगायचं आहे आमचे काही चुकले असेल तर माफ करा, घराची प्रगती होऊ द्या असे मग सांगायचं आहे. यामुळे काय होतं की पिंपळाच्या वृक्षामध्ये पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते आणि ह्या पितर पंधरवाड्यामध्ये पूर्वज जे आहेत तर पृथ्वीवरती येत असतात, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरापर्यंत येत असतात. म्हणून मग आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत असे आणि हे जे उपाय आहेत तर हे उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे, कारण की आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे अजून एक आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक शेणाची गौरी घ्यायची आहे आपल्याला आणि त्यावरती 5 भीमसेनी कापराच्या आपल्याला ह्या वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण हा एक जो उपाय आहे तर हा संध्याकाळी करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे, म्हणजेच की घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तिथे पण करायचा आहे आणि देवघरापुढे पण हा उपाय करायचा आहे. आणि त्यावरती काय करायचं आहे, शेणाच्या गौरीवरती भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मग थोडेसे त्यावरती काळे तीळ टाकायचे आहेत. आणि हा जो उपाय आपण घराचा मुख्य दरवाजा आहे सगळ्यात अगोदर तिथे करायचा आहे, कारण की घराच्या मुख्य दरवाजातूनच आपले जे पूर्वज आहेत तर ते प्रवेश करत असतात, म्हणून तिथे आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू जाळायच्या आहे, कारण की काळे तीळ पूर्वजांना जास्त प्रिय असतात, म्हणून आपल्याकडून काळ्या तिळांचा जेवढा उपाय करता येईल तेवढा उपाय आपल्याला या पितर पंधरवाड्यामध्ये करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, आपल्या कितीही पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो नष्ट होतो, आपल्या घराची प्रगती होत असते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, हे असे जे उपाय आहेत तर हे उपाय 15 दिवस करायचे आहे. आता जर तुम्हाला हे उपाय 15 दिवस करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही मग ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांची तिथी असेल त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती तर होतेच, आपल्या घरातील पितृदोष पण नष्ट होतो आणि आपले जे पितर आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा चांगला आशीर्वाद मिळत असतो. मग काय करायचं आहे, अजून एक गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, आपल्या पूर्वजांसाठी म्हणून आपल्याला दररोज संध्याकाळी तुम्ही देवघरापुढे पण हा दिवा लावू शकता किंवा मग तुमचा घराचा जो मुख्य उंबरठा आहे तिथे पण दिवा लावू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही एखादा आंब्याचं पान किंवा विड्याचं पान घेऊ शकता. एखादी पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा लावत असताना त्या दिव्याचं तोंड जे आहे तर दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. हा दिवा दररोज लावायचा आहे 15 दिवस आपल्याला. यामुळे काय होईल की आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतात आणि पितर आपल्यावरती तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा कायम चांगला आशीर्वाद मिळत असतो. असे जे काळ्या तिळाचे उपाय आहेत तर तुम्ही आवर्जून करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातील पण पितृदोष नष्ट होऊन घराची प्रगती होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.